सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील आठ आणि नऊ प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील आणि चाकण नगरीचे पाणीदार जलदूत कालिदास वाडेकर यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाग्यश्री वाडेकर आणि उमेदवारांसह काढलेल्या पायी रॅलीला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ढोलताशांच्या गजरात आणि पक्षाच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. महिलांपासून तरुणांपर्यंत विविध घटकांनी रॅलीत सहभागी होत उमेदवारांना वाढता पाठिंबा दर्शवला. पायी रॅली दरम्यान पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नगर परिषद निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यांवर मतदारांशी संवाद साधला. चाकण शहरातील विकास कामांसाठी खर्च केलेला कोट्यवधी रुपयांचा निधी तसेच पुढील काळात स्थानिक पातळीवरील प्रलंबित प्रश्न, पायाभूत सुविधा आणि मूलभूत सुविधांच्या उभारणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध असल्याचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी सांगितले. चाकण शहरातील विविध प्रभागातील प्रमुख रस्त्यांवरून मार्गक्रमण करताना नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत केले. काही ठिकाणी महिलांनी आरती करून उमेदवारांचे स्वागत केले, तर तरुण कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत उत्साह वाढवला. निवडणूक प्रचारात दिवसेंदिवस वाढणारा जनसमर्थनाचा प्रतिसाद पाहता शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचे पारडे जड होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.